ठीक आहे, जाऊ दे, ओलं होऊ दे जरा तिथं थोडंसं. काय आहे? सोड, हात काढ.
तसं नाही होणार, खाली पडून मग तिकडे.
नाही का? सोड मग तू.
नको, ते द्या, धरतो.
असं येऊ दे जरा पाणी इथं. हे हे जोड जोड, कनेक्ट कर.
का हो?
कवर धरायचं असं. बरं धर. हम्म, जाऊ दे, कारण तिथं जरा सुकलंय ना. हे पाटानं पाणी जाईल ना सगळ्या झाडांना.
हम्म.
नाही, हे बरं झालं इकडं पाणी चालू झालं, कारण ही झाडं सुकलेली ना. ठीक आहे, पॉज कर आता.